नमस्कार मित्रांनो, बांधकाम कामगारांच्या मुलांसाठी महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळातर्फे शिष्यवृत्ती योजना राबवली जाते. या योजनेअंतर्गत कामगारांच्या मुलांना त्यांच्या शैक्षणिक पात्रतेनुसार आर्थिक मदत दिली जाते. या शिष्यवृत्तीची रक्कम विद्यार्थ्यांच्या इयत्ता आणि अभ्यासक्रमानुसार ठरवली जाते. ही शिष्यवृत्ती कशी मिळवायची, अर्ज कसा करायचा आणि त्यासाठी कोणती कागदपत्रे लागतात, याची संपूर्ण माहिती तुम्हाला खालीलप्रमाणे मिळेल. शिष्यवृत्तीची रक्कम. शिष्यवृत्तीची रक्कम विद्यार्थ्यांच्या इयत्ता आणि अभ्यासक्रमाच्या प्रकारानुसार बदलते. ही रक्कम 2500 रुपयेपासून 60,000 रुपये किंवा त्याहून अधिक असू शकते. इयत्ता पहिली ते सहावी 2500 रुपये. इयत्ता सातवी ते दहावी 5000 रुपये. इयत्ता 11वी आणि 12वी 10,000 रुपयेपर्यंत. डिप्लोमा, पदवी, ग्रॅज्युएट आणि पदव्युत्तर पोस्ट ग्रॅज्युएट अभ्यासक्रम 20,000 रुपयेपर्यंत. इंजिनिअरिंग, मेडिकल इत्यादी अभ्यासक्रम 60,000 रुपये. आवश्यक कागदपत्रे. शिष्यवृत्तीचा लाभ घेण्यासाठी अर्ज करताना खालील महत्त्वाची कागदपत्रे जोडावी लागतात. इयत्ता पहिली ते दहावीसाठी: 1. विद्यार्थ्याचे चालू वर्षाचे बोनाफाईड प्रमाणपत्र, बोनाफाईड सर्टिफिकेट. त्यावर जावक क्रमांक, शाळेचा शिक्का आणि विद्यार्थ्याच्या फोटोवर मुख्याध्यापकांची सही व शिक्का असणे आवश्यक आहे. 2. मागील वर्षाचे 75% उपस्थिती प्रमाणपत्र. 3. विद्यार्थ्याचे आधार कार्ड. 4. कामगाराचे रेशन कार्ड. 5. कामगाराचे बँक पासबुक. इयत्ता 11वी आणि 12वी तसेच उच्च शिक्षण, डिप्लोमा, पदवी इत्यादीसाठी: 1. विद्यार्थ्याचे चालू वर्षाचे बोनाफाईड प्रमाणपत्र, बोनाफाईड सर्टिफिकेट. त्यावर जावक क्रमांक, कॉलेजचा शिक्का आणि विद्यार्थ्याच्या फोटोवर प्राचार्यांची सही व शिक्का असणे आवश्यक आहे. 2. विद्यार्थ्याचे चालू वर्षाचे ओळखपत्र, ID card. 3. Admission पावती, प्रवेश शुल्क भरल्याची पावती. त्यावर प्रवेशाची तारीख असणे आवश्यक आहे. 4. विद्यार्थ्याचे आधार कार्ड. 5. कामगाराचे रेशन कार्ड. 6. कामगाराचे बँक पासबुक. 7. नोंदणीकृत बांधकाम कामगाराची नोंदणी पावती. महत्त्वाची सूचना: वरील कागदपत्रांमध्ये काही बदल होऊ शकतात, म्हणून अर्ज करण्यापूर्वी महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाच्या अधिकृत वेबसाईटवर mahabocw.in ची लिंक तपासून खात्री करणे महत्त्वाचे आहे. या योजनेबद्दल अधिक माहिती हवी असल्यास तुम्ही अधिकृत वेबसाईटला भेट देऊ शकता.
मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि आमच्या डिजिटल नॉलेज चॅनलला सबस्क्राईब करा.